जीवनाच्या वळणावर काही गोष्टी काळाच्या पाऊलखुणांसारख्या हळूच आठवणीत ठसतात. वैजापूरमधील राहेगाव येथे एक साधं पण आपुलकीनं भरलेलं हसतं-खेळतं कुटुंब राहत होतं. त्या कुटुंबाचा मुख्य आधार चांगदेव शेलार वय वर्ष एकोणसाठ हे पोस्टमन होते. सच्चाई, प्रामाणिकपणा आणि जबाबदारीने त्यांनी आपलं आयुष्य जगलेलं होतं. त्यांची पत्नी अनिता चांगदेव शेलार वय वर्ष पंचावन्न ही एक कर्मठ व प्रेमळ अंगणवाडी सेविका होती. ती तिच्या नोकरीत निष्ठा आणि प्रेमाने काम करत होती. आपल्या सुखी संसाराला ती फूल नाही, फुलाची पाकळी होऊन साथ देत होती. दोघंही नवरा बायको खांद्याला खांदा लावून मेहनतीने काम करत होते. त्यांनी आपल्या तीन मुलांना, दोन मुली आणि एक मुलगा, प्रेमाने, त्यागाने आणि शिस्तीने वाढवलं. सुखदुःखाची चव चाखत, अनेक अडचणीवर मात करत त्यांनी आपल्या मुलांना शिकवलं, त्यांचं भविष्य घडवलं. या नवरा बायकोने आपल्या मुलांसाठी असंख्य स्वप्न पाहिली होती, तीही डोळस आणि प्रेमळ. त्यामुळे त्यांनी आपल्या दोन्ही मुलींसाठी चांगली, सुसंस्कृत आणि सुशिक्षित स्थळं शोधली. आपल्या कन्यांच्या नव्या संसाराच्या सुरुवातीसाठी त्यांनी कोणतीच कमी ठेवली नाही. आणि शेवटी स्नेहविभोर वातावरणात, मोठ्या थाटामाटात आणि गावाच्या साक्षीने आपल्या दोन्ही मुलींचं त्यांनी लग्न लावून दिलं. डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते, पण मन मात्र समाधानाने भरलेलं होतं. त्यामुळे दोन्हीही मुली त्यांच्या सासरी खूप जास्त खुश होत्या. आता मात्र चांगदेव याला आपल्या मुलाची लग्नाची आशा होती. मुलीचे जसे हात पिवळे केले तसे मुलाचेही हात पिवळे करून आपण जबाबदारीतून मुक्त व्हावे असे त्यांनी ठरवले. मुलगाही चांगल्या नोकरीस होता, म्हणून लवकरच त्याला चांगली मुलगी मिळाली आणि मोठ्या थाटामाटात मुलाचंही लग्न झालं. सगळे आनंदानेच आता राहत होते. परंतु घरातील कर्ता चांगदेव असल्याने घरात अजूनही त्याच्याच शब्दाला मान होता. तो जे म्हणेल तेच घरात होत असे. त्याचा स्वभाव जरासा रागीट होता. त्याचं जर कोणी ऐकलं नाही तर त्याच्या रागाचा पारा चढायचा आणि ते अगदी पहिल्यापासूनच होतं. परंतु बायको अनिता नवऱ्याच्या चुका पडद्याआड टाकत आणि संसारात हातभार लावत. ती अंगणवाडी सेविका असल्यामुळे जास्त तर तिचा वेळ तिच्या अंगणवाडीतच जात. त्यामुळे तिचा आणि तिच्या नवऱ्याचा संपर्क थोडा कमीच असायचा. परंतु जेव्हा अंगणवाडीमधून अनिता सेवानिवृत्त झाली, तेव्हा तिचा आपल्या नवऱ्यासोबत जास्त संपर्क घरात व्हायला लागला आणि एकमेकांचे वादही होऊ लागले. घरातील काही गोष्टी चांगदेवला पटत नसे, पण वेळेनुसार बदलावं लागतं म्हणून बायको अनिता त्याला समजवायची. परंतु चांगदेव मात्र बायकोसोबतच वाद घालायचा.
पूर्ण सुशिक्षित असूनही अशिक्षित असल्याप्रमाणे तो वागायचा. त्या दोघांची खूप जास्त भांडण व्हायला लागली होती आणि त्यामुळेच घरातील सून मुलगा त्यांना समजून सांगायला लागले, परंतु चांगदेव कुणाचंच ऐकायचा नाही. एकदा की रात्र झाली की हा नवरा बायकोत भांडण व्हायला सुरुवात व्हायची आणि त्या भांडणाची कारणही त्यांच्या सुनेला, त्यांच्या मुलाला समजायचे नाही. आता हे नेहमीचंच झालं होतं. ज्या घरात फक्त आनंद होता त्या घरात आता नेहमीच वाद व्हायचे. परंतु यांचा परिवार आध्यात्मिकही होता. त्यामुळे पंढरपूरचे दर्शन घ्यायला हे प्रत्येक एकादशीला जायचे. कधी बायको तर कधी नवरा. याही वेळी चांगदेव पंढरपूरला दर्शनासाठी गेला आणि तेव्हा सून माहेरी तर मुलगाही बाहेर कामानिमित्त गेला होता आणि ही गोष्ट चांगदेवला समजली. तो घाईनेच पंढरपूरवरून घरी आला आणि त्या दिवशी त्याची सून देखील माहेरहून घरी परतली होती. पण ही गोष्ट चांगदेवला माहिती नव्हती. त्यामुळे चौदा जून रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास अनिता व चांगदेव या नवरा बायकोमध्ये घरातल्याच गोष्टीवरून वाद झाला. पण हा वाद खूप विकोपाला गेला. अनिता ही त्या दिवशी नवऱ्याला खूप रागावली, पण हे चांगदेवला सहन झालं नाही. त्याच रागाच्या भरात नवरा चांगदेव यानं कोयत्यानंच बायकोवर वार केला. तिच्या पायावर वार केला. बायकोच्या गळ्यावर वार झाल्यानं अनिताही रक्ताच्या थारोळ्यात तिथेच पडली. पण तेवढ्याच वेळात घरात आरडाओरडा झाल्याने शेजारच्याच खोलीत झोपलेल्या त्यांच्या सुनेला जाग आली. तिने लगेचच सासू सासऱ्याच्या खोलीमध्ये येऊन बघितलं असता सासू ही रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली, तर सासरा रक्ताने माखलेला कोयता हातात घेऊन सासूजवळ उभा असलेला दिसला. सासऱ्याची नजर सुनेवर पडली. आपल्या हातून बायकोचा खून झाला आणि त्यातली त्यात आपल्याला सुनेनं बघितलं असा विचार करून सासऱ्याने लगेचच घटनास्थळावरून पळ काढला. सून मीना खूप जास्त घाबरली. तिने घाईतच आपल्या नवऱ्याला फोन केला, शेजारच्यांना बोलावले व नातेवाईकांनाही कळवले. या घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी तात्काळ अनिता यांना वैजापूर येथील रुग्णालयात दाखल केले. परंतु उशीर झाला होता, कारण तेथील डॉक्टरांनी अनिता यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती समजताच पोलीस लगेच घटनास्थळी पोहोचले. बायको अनिताचा खून केल्यानंतर आरोपी चांगदेव शेलार यांनी स्वतःच्या शेतातील विहिरीत उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पण रविवारी सकाळी नातेवाईक व गावकऱ्यांनी त्याचा शोध घेतला असता तो विहिरीत त्यांना जिवंत आढळून आला. त्यानंतर गावकऱ्यांनी त्याला विहिरीतून बाहेर काढले, पण आपल्याला पोलीस पकडतील की काय या भीतीनेच तो पुन्हा तिथून पळून गेला.
परंतु पोलीस त्याच्या मागावरच होते. त्याची शोधाशोध सुरूच होती. त्यानंतर दुपारच्या सुमारास पोलिसांनी त्याला शीर येथून अटक केली. मयत अनिता शेलार याच्या नातेवाईकाकडून फिर्याद देण्यास टाळाटाळ करण्यात आली. त्यामुळे या प्रकरणी हवालदार किरण गोरे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून चांगदेव शेलार विरुद्ध वैजापूर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास फौजदार प्रवीण पाटील हे करीत आहेत. मयत अनिता शेलार यांच्या पश्चात त्यांचा नवरा, दोन मुली, मुलगा, सून असा परिवार आहे. नवरा चांगदेव आणि बायको अनिता यांच्यात रात्री असे कशावरून भांडण झाले की ज्यामुळे चांगदेवला बायकोची हत्या करावी लागली. यामुळे घरात फक्त सूनच होती. त्यामुळे अनेक प्रश्न पोलिसांच्याही समोर उपस्थित झाले, ज्यांची उत्तरे फक्त चांगदेवच देऊ शकतो. त्यातली त्यात घरातली व्यक्ती फिर्याद द्यायलाही नकार देत होते. त्यामुळे अनेक प्रश्न समोर उपस्थित होत असे. का नवरा बायकोमध्ये अजून कोणी तिसरं येत होतं का? त्यांच्या भांडणाचं कारण बाहेरील काही अनैतिक संबंध होते का? अशीही चर्चा सुरू झाली आहे. अनैतिक संबंध, संशय यामुळे तर नवऱ्याने बायकोला मारलं नसेल ना? तुम्हाला काय वाटतं खाली कमेंटमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आयुष्य हे एकदाच मिळतं. उतारवयात देवाची भक्ती करा, नामस्मरण करा आणि नातवंडाबरोबर वेळ घालवा. आपल्या मुलांना वेळ देता आला नसेल तर त्यांच्या मुलाबरोबर खेळा, त्यांना प्रेम द्या, साथ द्या. भलते सालते उद्योग करून स्वतःला आयुष्याच्या शेवटी जेलमध्ये पाहण्यासारखी वेळ आणू नका. गुन्हा करून शिक्षेच्या छायेत उरलेलं आयुष्य घालवण्यात काही अर्थ नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त ते योग्य प्रकारे जगता आलं पाहिजे. म्हणून कृपया स्वतःच्या हातून आयुष्याचं वाटोळं करून घेऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा. धन्यवाद.